हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आज मी बनवणार आहे शेवयाची खीर. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते बघा. मी घेतलेले आहेत शेवया. ह्या एकदम बारीक शेवया आहेत. हे लोकल मार्केटमध्ये मिळतात. ह्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे, म्हणजे तूप घातलेले शेवया आहेत त्या. डाळ आहे घे. त्यासाठी घेतलेत मी हे बदाम, ड्रायफ्रूट्समध्ये हे घेतलेत, काय बोलतात त्याला, द्राक्ष, ड्राय ग्रेप्स आणि हे काजू आणि 4 विलायची आणि दूध. त्याला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मी दूध पहिलं गरम करून घेते. एका साईडला दूध तापवायला ठेवलेले आहे. आता मी कढई तापवून घेते.
कढई.
त्यामध्ये 2 चमच तूप घालते. तूप वितळलं आहे, त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालून घेते. ड्रायफ्रूट्स असं भाजून घेते. ड्रायफ्रूट्स भाजून घेते. हे काजू भाजलेत मी. आता त्याच तुपामध्ये बदाम घालते.
बदाम पण क्रिस्पी तळलेले आहेत, काढून घेते आता मी. त्याच तुपामध्ये ड्राय ग्रेप्स घालते. आणि गॅस बंद करते. याला काढून घेते आता. परत गॅस चालू करते आणि त्याच तुपामध्ये हे शेवया भाजून घेते. ह्या एकदम बारीक शेवया आहेत, टेस्टी लागतात खूप. शेवया परतून घेतल्या तुपामध्ये. आता काय करते, त्याच्यामध्ये दूध घालते. दुधामध्ये शिजवणार आहे मी शेवया.
हे बघा, शेवया तुपामध्ये मी भाजून घेतलेले आहेत, पूर्ण ब्राऊन कलरचे झालेले आहेत. आता याच्यामध्ये काय करते, हे गरम करायला ठेवलं होतं दूध, ते दूध मी याच्यामध्ये घालून घेते. दुधामध्ये त्याला शिजवून घेते चांगलं. हे बघा, शेवया आता शिजत शिजत आलेले आहेत. त्याच्यामध्ये मी जे हिरवी विलायची होती ना, त्याच्यामध्ये थोडं साखर घालून मी एकदम बारीकसारखं कुटून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये घालते. हे ड्राय ग्रेप्स जे मी त्याला तुपामध्ये भाजून घेतलं होतं ते पण घालते. चवीनुसार थोडंसं मीठ, म्हणजे एकदम किंचित थोडंसं, म्हणजे टेस्ट येण्यासाठी मीठ घालते थोडंसं. आणि आपल्याला जेवढं गोड आवडतं त्यानुसार साखर. हे सर्व मिक्स करते आणि थोडंसं त्याला वाफ आणते. हे बघा, शेवयाची खीर तयार आहे. खूप छान स्ट्रक्चर आलेलं आहे बघा, दाटसर झालेली आहे आणि गोड पण छान झाले आहे. तुम्ही पण करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सर्वांनी आपली काळजी घ्या.